amaravati जिल्ह्यातील तिवसा येथील बांधकाम मजुरांना ग्राम सचिवामार्फत प्रमाणपत्र मिळत नसल्यानं सरपंच संघटनेनं गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं. मात्र आजतागायत सकारात्मक पावलं उचलली जात नसल्यानं संतप्त झालेल्या तिवसा सरपंच संघटनेनं तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
ग्रामपंचायत सचिवांनी बांधकाम कामगार योजनेच्या 90 दिवस कामाचे दाखले देणं बंद केलं आहे. या संदर्भात सरपंच संघटनेनं तिवसा येथील गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देऊन आपल्या मागणीची माहिती दिली. बांधकाम मजूर योजनेसाठी गावातील लाभार्थ्यांनी केलेल्या अर्जावर सचिवांच्या स्वाक्षरी अभावी तिवसा तालुक्यातील अनेक लाभार्थी या योजनेपासून वंचित आहे. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आदेश देऊनही लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळत नाही असा आरोप करण्यात आला.
कामगार योजनेअंतर्गत सचिवांनी जे ग्रामपंचायतीमार्फत गावातील लोकांना प्रमाणपत्र देण्यासाठी टाळाटाळ किंवा त्यांनी नकार दिला आहे, त्याकरिता माननीय गटविकास अधिकारी तिवसा यांनी त्या सचिवांमार्फत त्यांना शिस्तभंगाची कारवाईसुद्धा केलेली आहे. तरी त्या शिस्तभंगाच्या कारवाईची अवहेलना करत एकही सचिव त्यावर अंमलबजावणी करत नाही. तरी आम्ही त्या अनुषंगाने आज माननीय गटविकास अधिकारी तिवसा यांना निवेदन देण्यात आले आहे की जर 3 दिवसाच्या आत जर समजा सचिवांनी त्या योजनेची आणि त्या प्रमाणपत्रावर स्वाक्षरी केलेली नाही, आम्ही त्वरित मोठं तीव्र आंदोलन लवकरच येत्या दिवसात करणार आहोत असं सरपंच संघटनेकडून आम्ही जाहीर केलं आहे.
की ग्रामसेवकांना तुम्ही तशा सूचना द्या, परंतु या मागील एक महिन्याच्या आधीच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद amaravati तसेच गटविकास अधिकारी पंचायत समिती तिवसा यांनी प्रत्येक ग्रामसेवकाला आदेश काढून सूचना केल्या की तुम्ही ग्रामीण स्तरावर हे प्रमाणपत्र द्या. तरीसुद्धा BDO आणि CEO यांच्या आदेशाची पायमल्ली करत ग्रामसेवक आपला मनमानी कारभार करत आहे. त्यामुळे अनेक लोक या योजनेपासून वंचित आहे.
संबंधित ग्रामपंचायतीचे सचिव मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या आदेशाचं पालन करत नसतील तर सर्वसामान्यांचं काय होणार? त्यामुळे हा प्रश्न न सुटल्यास येत्या काही दिवसात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सरपंच संघटनेनं दिला आहे. गटविकास अधिकाऱ्यांनी सरपंच संघटनेची मागणी गांभीर्यानं घेतली आहे.
बांधकाम कामगारांना 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र देण्याबद्दल शासनाच्या निर्णयानुसार पंचायत समिती स्तरावरून तसेच जिल्हा परिषदेतून ग्रामसेवकांना, ग्रामपंचायत सचिवांना सूचना आणि आदेश निर्गमित केलेले आहेत. या आदेशाची अंमलबजावणी करण्यास नम्रपणे नकार देत असल्याचे ग्रामसेवक युनियनचे निवेदन या कार्यालयाला प्राप्त आहे. तरी आज सरपंच संघटना तालुका तिवसा यांनी या कार्यालयाला असे निवेदन दिले की बांधकाम कामगार प्रमाणपत्र देण्याबद्दल कार्यवाही न करणाऱ्या ग्रामसेवकांवर आदेश न पाळल्याबद्दल आपण शिस्तभंगाची कार्यवाही करावी.